शिवसेनेच्या 59व्या वर्धापन दिनानिमित्त शिवसेना शाखा वसंत विहार फेज 3 इथं नामफलक आणि वार्ताफलकाचं अनावरण करण्यात आलं.
सोलापुरातील वसंत विहार फेज 3 शिवसेना शाखेच्या नामफलक आणि वार्ताफलकाचं अनावरण शिवसेना शहर उत्तरचे शहर प्रमुख महेश धाराशिवकर यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं. प्रारंभी महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज तसंच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. शिवसेना वार्ताफलकाचं अनावरण महिला आघाडीच्या स्वाती रुपनर आणि वैशाली सातपुते यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाला शिवसेना शहर मध्य आणि शहर संघटक सुरेश जगताप, विद्यार्थी सेनेचे लहू गायकवाड यांचा विशेष सत्कार मान्यवरांनी केला. उपशहर प्रमुख दीपक दळवी, विभाग प्रमुख महेश गवळी, आबा सावंत, दत्ता खलाटे, अण्णा गवळी, शाखा प्रमुख राहुल परदेशी, मारुती खानापुरे, उपशाखा प्रमुख मंगेश क्षीरसागर, वैभव पाटील, दत्ता सुरवसे, विशाल धंगेकर, स्वप्नील पुंगलिया, सुहास लोंढे, ज्ञानदेव सुरवसे, राजेश पानकर, सुभाष सातपुते, बाळासाहेब कुलकर्णी, रिक्षा सेनेचे बाळासाहेब पवार, दिलीप कुलकर्णी आदी शिवसैनिक उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सुरेश जगताप यांनी केलं. यावेळी स्वाती रुपनर, महेश धाराशिवकर.
ज्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांशी गद्दारी केली ती आपल्याला काय सोडणार आहेत? परंतु जोपर्यंत शिवसैनिक एकत्र आहेत, एकनिष्ठ शिवसैनिक आहेत, शिवसेनेसाठी शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत लढणारे शिवसैनिक आहेत, तोपर्यंत शिवसेनेचं कोणी काही वाकडं करू शकत नाही. आजही एवढ्या मोदीच्या लाटेत म्हणा किंवा त्यांच्या त्या पैसे ईडी बीडी CID अमुक तमुक त्या लाटेत सुद्धा शिवसेनेचे 10 खासदार आहेत, 20 आमदार आहेत. EVM manage केलं, आज लोक मॅनेज करायला लागला तुम्ही. काल आपण बघत होतो बडगुजर कसा देशद्रोही होता हे गळा फाडून सांगत होते. आज त्याला भारतीय जनता पक्षात घेऊन सांगतात की चौकशी केली परंतु काहीच निघाल नाही. एखाद्याला कसं बदनाम करायचं आणि परत त्या माणसाला भारतीय जनता पक्षात कसं आणायचं हे फक्त भाजपकडनं शिकावून त्या किरीट सोमय्याकडनं शिकावं. ज्या ज्या लोकांवर आरोप केले, अशोक चव्हाणवर आरोप केले, अजित पवारवर आरोप केले, अजित पवाराच्या बायकोवर आरोप केले, हे सगळे आज खासदार आहेत, उपमुख्यमंत्री आहेत. अशा लोकांना, ज्या लोकांना म्हणले होते नरेंद्र मोदी 75,000 कोटीचा घोटाळा आहे, त्या लोकांना त्यांनी 5व्या दिवशी उपमुख्यमंत्री करून दाखवलं. असा हा मोदी उलट्या काळजाचा माणूस आहे.
59 वर्ष झाले शिवसेनेला. आज शिवसेनेचा वर्धापन दिन आहे. जसं शिवाजी महाराजांना घरातलेच गद्दार होते, तसेच उद्धव साहेबांना सुद्धा घरातलेच गद्दार भेटले. पण यातूनही आपण मार्ग काढू आणि पुढे वाटचाल करू, खचणार नाही याची हमी देतो सगळेजण. आणि जेवढे शिवसैनिक आहेत, एकच विनंती आहे सगळ्यांना की आपण सगळे एकत्र येऊन सगळे कार्यक्रम करू, त्याच पद्धतीने एकमेकांच्या विचारांशी देवाणघेवाण करू आणि जास्तीत जास्त शिवसेना वाढवण्याचा प्रयत्न करू.
1966ला शिवसेनेची स्थापना शिवतीर्थ दादर इथे शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचे पिताश्री केशवजी ठाकरे यांच्या शुभहस्ते नारळ फोडून 1966ला शिवसेनेचा जन्म झाला आणि त्याच्यावर आज जवळजवळ 59 वर्ष झाले शिवसेनेचे महाराष्ट्रात कानाकोपऱ्यामध्ये शिवसेनेचा भगवा ध्वज डोलाने फडकून आज महाराष्ट्राचे दोन्ही वेळा मुख्यमंत्री, एकदा मनोहर जोशी, दुसऱ्या वेळेस नारायण राणे, असे शिवसेनेचे काही नसताना महाराष्ट्रात दोन वेळा मुख्यमंत्री झाले. एक वेळा लोकसभेचे मनोहर जोशी लोकसभेचे सभापती झाले. आज शिवसेनेचे आज घोडदौड महाराष्ट्रात एवढे चांगले असताना काही मोजके गद्दार शिवसेना प्रमुखाच्या ताटात खाऊन त्यांच्या ताटाशी गद्दारी करणारे आज शिवसेनेचे फुटून गेले. पण जे आज इथं उपस्थित आहेत हे माझे सगळं शिवसेनेचे निष्ठावंत शिवसैनिक यांना घेऊनच आज महाराष्ट्रात आणि सोलापूर शहरामध्ये शिवसेनेचं रोपटं वाढवण्याचं काम परत एकदा जोमाने आज शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही घोषणा करतोय. आणि शिवसेना घराघरात शिवसैनिक, वाड्या वस्त्यावर शिवसैनिक, अशा शिवसेनेचा संकल्प आज आम्ही वर्धापन दिनानिमित्त सोडत आहे.
आदींची भाषणं झाली. सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन संजय साळुंखे यांनी केलं.